मित्रांनो, राज्याचं प्रशासन म्हणजे एक मोठं यंत्र आहे. प्रत्येक विभागाचं ठरलेलं काम आणि ठरलेले अधिकार असतात. महसूल खातं जमिनी आणि कर याकडे बघतं, पोलीस कायदा सुव्यवस्थेकडे लक्ष देतात, तर खनिज विभाग उत्खनन आणि परवान्यांचं नियमन करतो. या प्रत्येक खात्याच्या चौकटी संविधानानं आणि राज्य सरकारच्या नियमानं स्पष्टपणे ठरवलेल्या आहेत. म्हणूनच दुसऱ्या खात्यात थेट हस्तक्षेप करणे, आदेश देणे किंवा अडथळा आणणे हे केवळ चुकीचं नाही, तर कायद्याच्या मर्यादेबाहेरचं आहे. महाराष्ट्र नागरी सेवा नियम आणि व्यवसाय वाटपाचे नियम हे या बाबतीत फार स्पष्ट आहेत. एखाद्या मंत्र्याला जर दुसऱ्या खात्यातील एखादं प्रकरण हाताळायचं असेल तर ते थेट त्या विभागाच्या सचिवांमार्फत किंवा मुख्यमंत्री किंवा मुख्य सचिवांकडे मांडावं लागतं. परंतु सरळ त्या विभागातील अधिकाऱ्यांना फोन करून आदेश देणं किंवा कारवाई थांबवण्यास सांगणं हा नियमांचा भंग आहे. कारण अशा प्रकारे वागल्याने प्रशासन गोंधळात पडतं, अधिकारी दडपणाखाली काम करतात आणि कायद्याचं पालन दुर्लक्षित होतं. अलीकडेच I P S अधिकारी अंजना कृष्णा यांच्याशी संबंधित घडलेलं प्रकरण याचं ताजं उदाहरण आहे. उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी थेट फोन करून कारवाई थांबवा असं सांगितल्याचा व्हिडिओ व्हायरल झाला. प्रश्न असा निर्माण होतो की हा आदेश खरंच त्यांच्या अधिकारात येतो का? नियम सांगतात नाही, कारण ही कारवाई महसूल किंवा खनिज विभागाच्या अधिकार क्षेत्रात येते. म्हणून प्रशासनाच्या चौकटीत हा हस्तक्षेप चुकीचा ठरतो. यामध्ये मुद्दा केवळ भाषेचा किंवा वागण्याचा नाही, तर लोकशाहीतील चेक्स अँड बॅलन्सेसचा आहे. नियमांचे पालन न झाले तर प्रशासकीय तटस्थता ढासळते, अधिकारी दबावाखाली निर्णय घेऊ लागतात आणि शेवटी त्याचा फटका जनतेलाच बसतो. लोकशाही टिकवायची असेल तर प्रत्येकाने, मग तो मंत्री असो किंवा अधिकारी, स्वतःच्या मर्यादेत राहूनच काम करणं गरजेचं आहे. थोडक्यात सांगायचं तर इतर खात्याच्या सरकारी कामात अडथळा आणणं ही साधी चूक नाही, तर ती राज्यघटनेनं आखून दिलेल्या चौकटीच्या विरोधातली कृती आहे. नियम आणि मर्यादांचं पालन झालं तरच लोकशाहीवरील विश्वास टिकतो आणि प्रशासन निष्पक्षपणे चालतं.